सर्व कामगारांनी जरा पुढे या ना थोडं थोडं. तुम्ही ऐका, आहे तिथेच उभे राहा. या पालिकेचे सर्व सफाई कामगार, ड्रायव्हर्स आणि कॉन्ट्रॅक्ट वरती कामाला असलेले सर्व व्हायचं आहे आणि काही अडचणींमुळे ही जॉईनिंग होणं, महापालिकेचे आपले अधिकारी असतील, बोरकर साहेब असतील, त्याचबरोबर केडीएमसीच्या आयुक्तांशी माझं बोलणं झालं. मॅडमचं नाव आहे. त्या दिवशीपासून महापालिकेची एकच भूमिका आहे की एक वर्ष महानगरपालिकेच्या कुठल्याही कंपनीमध्ये काम करतायत त्या एक वर्षाच्या आधीच्या मुलांना परत जॉईन. आता जी नवीन कंपनी आलेली आहे त्या आधी जेवढी लोक एक वर्ष आधीपासून या कंपनीमध्ये काम, बरोबर आहे, ज्यांचा मागच्या कंपनीमध्ये पगार थकबाकी आहे 1.5 महिन्यापासून, असे पण कामावर लागलं पाहिजे. आणि अजून एक महत्वाचा निर्णय आम्ही साहेब आणि आम्ही मिळून घेतलेला आहे की येत्या काळामध्ये जी लोक जाणून बुजून कंपनीला किंवा महापालिकेला त्रास देण्यासाठी काम करणार नाही त्यांच्यावरही कारवाई होईल.
दीपेश म्हात्रे साहेब आगे बढ़ो,
कामगार एकजुटीचा दीपेश म्हात्रे आगे बढ़ो, शिवसेना.
1500 कंत्राटी कामगार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करत होते. सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ 850 ते 900 मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं. या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब, त्याचबरोबर बोरकर साहेब, हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही 15 ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे एक वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो. कारण ही कचऱ्यामध्ये काम करणारी गेल्या 8-8 वर्षापासून कोविडमध्ये काम करणारे माझे कामगार आहेत, यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही. आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी 50-50 हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हाच तुम्हाला कामावर लावू असं देखील यांना सांगितलं होतं. आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणालाही एक रुपयाही कामावर लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे. एकही कामगाराला एक रुपये द्यायची गरज नाही. मी काही ऑडिओ क्लिप्स तुम्हाला देणार आहे आज. त्या ऑडिओ क्लिप्समध्ये आपल्याला कळेल की या कामगारांना कसं वेठीस धरलं जात होतं आणि 50-50 हजार रुपयाची डिमांड केली जात होती. तर आज ते आयुक्तांनी सगळे हे खारिज केलेलं आहे. कुठलीही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही आणि या सगळ्या कामगारांना 15 ऑगस्टच्या आत पूर्णपणे या कंपनीमध्ये कामाला घेतलं जाईल. मागणारे दलाल आहेत, हे दलाल कंपनीचे काही लोक होते, पण कंपनीने आता त्यांना बाजूला केलेलं असं आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु परत जर आमच्या कानावर आला तर त्यांना शिवसेना स्टाईलने प्रसाद मिळेल, जे कामगारांकडनं प्रसाद पैसे मागतील त्यांना.
एक दोन
जुन्या कंपनीमध्ये जुन्या कॉन्ट्रॅक्टरकडे काही लोकांचा पगार थकलेला आहे, त्याच्यासाठी बोरकर साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांचाही पगार लवकरच मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.
यापूर्वीचे आयुक्त.